महाराष्ट्राच्या मातीतील पारंपरिक आणि जाज्वल्य वारसा लाभलेला कुस्ती खेळ ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय आहे. मात्र अनेक गावांमध्ये योग्य कुस्ती आखाडे नसल्याने नवोदित पैलवानांना सरावासाठी अडचणी येत आहेत. हीच गरज ओळखून गावोगावी आधुनिक कुस्ती आखाडे उभारण्यासाठी विशेष निधी मंजूर करण्याची मागणी आज ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ गोरे यांच्याकडे करण्यात आली. यावेळी आमदार श्री महेशदादा लांडगेही उपस्थित होते. ग्रामविकास योजनेंतर्गत कुस्ती आखाड्यांचा समावेश करण्याची मागणीही मोठ्या प्रमाणावर होत आहे. कुस्ती हा केवळ खेळ नसून तो ग्रामीण महाराष्ट्राच्या संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. प्रत्येक गावातील यात्राजत्रांमध्ये कुस्ती स्पर्धांचे आयोजन होत असते. मात्र सरावासाठी आवश्यक सुविधा नसल्याने ग्रामीण भागातील कुस्तीपटूंना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. अशा परिस्थितीत ग्रामविकास योजनेंतर्गत कुस्ती आखाड्यांच्या बांधकामाचा समावेश करून त्यासाठी विशेष निधी मंजूर करावा, अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. ग्रामविकास योजनांमध्ये कुस्ती आखाड्यांचा समावेश झाला तर ग्रामीण भागातील युवकांना उत्तम सुविधा मिळतील आणि महाराष्ट्र कुस्ती क्षेत्रात आणखी पुढे जाईल, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. यामुळे कुस्ती क्षेत्रातील नवोदित खेळाडूंना योग्य सुविधा मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. सरकारकडून या मागणीस सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. जर हा निर्णय लवकर घेतला गेला तर लवकरच गावोगावी आधुनिक कुस्ती आखाड्यांची उभारणी होऊन महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेला नवे बळ मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.